नमस्कार मित्रांनो, कसे आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र Aniket साळुंखे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या channel my life my rules with Aniketमध्ये. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊलखुणा आणि ह्या व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत सर सेनापती वीर बाजी पासलकर यांचा ज्वलंत इतिहास. तर काय आहे त्यांचा ज्वलंत इतिहास जाणून घ्यायचा आहे ना? सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात. So let's go.
बाजी पासलकर हे 12 मावळांपैकी एक असलेल्या मोसे खोऱ्यातील पिढीजात देशमुख होते. बाजी पासलकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मराठा साम्राज्याचे पहिले सरसेनापतीपद भूषविले. स्वराज्याच्या कार्यात आपल्या प्राणांचे बलिदान देणारे ते पहिले ठरले. अत्यंत शूर असलेले बाजी न्यायदानातही उत्तम होते. तंटे सोडवण्यात ते हुशार होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी मावळातील तोरणा, सुभान मंगळ, रोहिडा किल्ले काबीज करण्यास सुरुवात केली, तेव्हा विजापूरच्या आदिलशाही दरबारात शिवाजी राजांच्या स्वराज्य स्थापनेच्या खबरी येऊ लागल्या. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने इसवी सन 1648 साली फत्तेखानास धाडले. फत्तेखानाने जेजुरीजवळील बेलसर येथे आपला तळ ठोकला होता. खानाच्या सैन्याने शिरवलजवळील सुभान मंगळ किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला काबीज केला. मराठ्यांचा हा पहिला पराभव होता. छत्रपतींनी कावजी मल्हार यांस सुभान मंगळ भुईकोटावर चालून जाण्यास सांगितले. त्यांनी एक रात्रीत गड सर केला. तर फत्तेखानावर हल्ला करण्यासाठी बाजी पासलकर, कान्होजी जेधे, बाजी जेधे, गोदाजी जगताप बेलसरांच्या छावणीवर गेले. अचानक हल्ला करून त्यांनी खानाच्या सैन्याची कत्तल केली व पुरंदरचा पायथा गाठला.
फत्तेखानाचा सरदार मुसेखानाने पुरंदरवर हल्ला केला. पुरंदराला खानाच्या सैन्याचा वेढा पडला. गडाजवळ फत्तेखानाच्या सैन्याचे व मराठ्यांचे तुंबळ युद्ध झाले. बाजी पासलकर, कान्होजी जेधे, गोदाजी जगताप यांनी गनिमांची कत्तल केली. फत्तेखानाचा सरदार मुसेखान व गोदाजी जगताप एकमेकाला भिडले. अखेरीस गोदाजीच्या वाराने मुसेखानाच्या छाताडाचा वेध घेतला व खान कोसळला. मुसेखान पडताच त्याची सेना पळू लागली. एकीकडे पासलकरांनी कावजी मल्हारला सुभानमंगळ किल्ला जिंकण्यासाठी शिरवलकडे पाठवले. मुसेखानाच्या व फत्तेखानाच्या सैन्याला बाजी पासलकरांनी मागे मागे रेटत नेले आणि तेथेच घात झाला. फत्तेखानला नव्या दमाची कुमक येऊन मिळाली. सर्वांनी एकट्या बाजी पासलकरांना घेरले. तरीही बाजींच्या हातातली समशेर सटासट शत्रूंची गर्दन आसमानात उडवत होती. तोच नव्या दमाच्या फौजेने बाजींवर प्राणघातक हल्ला केला आणि त्यात बाजी पासलकर धारातीर्थी पडले.
साठी उलटलेलं, अनुभवाने पिकलेलं, स्वामीनिष्ठेनं प्राणाची बाजी लावणारं पहिल्या लाडीतलं सेनापतीपद परत स्वराज्यातील मावळ्यात सर्वस्वाचा त्याग करण्याचा आदर्श निर्माण झाला. पुण्याजवळील वरसगाव धरणातील जलाशयाला बाजी पासलकर यांचे नाव देण्यात आले आहे. पण दुर्दैव असे की याच धरणाच्या जलाशयात त्यांचा चिरेबंदी वाडा तसेच त्यांच्या वंशजांची शेकडो एकर जमीन बुडाली आहे. याचीच आठवण म्हणून पुणे येथील सासवडमध्ये त्यांची समाधी उभारण्यात आली आहे. अशा ह्या पराक्रमी शूर स्वराज्याच्या पहिल्या सरसेनापती बाजी पासलकर यांना मानाचा मुजरा.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच यार लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज यार चॅनल सबस्क्राईब करा. आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीला सुद्धा फॉलो करू शकता. तर वेळ झाले तुमच्या आता मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया असाच एका थरारक माहिती सकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.